बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणे नगर पोलिसांनी पर्दाफाश करून आरोपी यांना अटक करण्यात यश आले आहे. तसेच अटक झालेल्या आरोपी यांनी पुणे, मुंबई, ठाणे जिल्ह्यातील इतर न्यायालयातही बनावट कागदपत्रे तयार करून आरोपीला जामीन मिळवून दिल्याची माहिती मिळाली आहे. त्याबाबत तपास चालू असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त नौपाडा विभाग प्रिया ढाकणे यांनी दिनांक तीन जुलै रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधत माहिती दिली. पाहुयात काय म्हणाल्या त्या.
ठाणेनगर पोलीस स्टेशनला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. तर याच्यामध्ये कोर्टामध्ये दाखल स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जो गुन्हा वागळे पोलीस स्टेशन दाखल दाखल होता सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे शहात्तर I P C and other कलमान्वये. तर याच्यामध्ये जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याला जामीन मिळवण्यासाठी हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची बनावट कागदपत्रे तयार केली आणि न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि यांनी न्यायालयाची दिशाभूल फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत पाच आरोपी अटक केले आहेत. त्याच्यामध्ये एक नंबर आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा बनावट किंवा बोगस जामीनदार म्हणून न्यायालयात हजर राहिलेला आहे. इम्तियाज अहमद मेनन उर्फ चपट हा जो आरोपी आहे आणि एजंट म्हणून काम केलं आहे बनावट जामीनदार मिळवून देण्यासाठी. असलम मोहम्मद मंसुरी यांनी यांच्याशी संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेतलेली आहेत. मेहमद हैदर न नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ यांचं मुंब्र्यामध्ये झॅप कम्युनिकेशन नावाचं झेरॉक्स दुकान आहे. तर यांनी सदरची बनावट कागदपत्रे बनवली आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण रेशन कार्ड बनावट रेशन कार्ड बनावट Aadhaar card international air condition company Akurli Mumbai याच्या बनावट पगाराच्या पावत्या आणि याच कंपनीचं बनावट ओळखपत्र हे कागदपत्र आतापर्यंत जप्त केलेले आहेत. तसेच या बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी लागणारं जे मशीन्स आहेत किंवा जे कम्प्युटर आहे प्रिंटिंग मशीन्स आहेत आणि जी इतर जी साधन सामुग्री ते आतापर्यंत आपण जप्त केली आहे. या तपासामध्ये आतापर्यंत आपल्याला असं समोर आलं आहे की त्यांनी ठाण्यातील इतर कोर्टात देखील तसेच पुणे आणि मुंबई येथील कोर्टात देखील अशीच बनावट बोगस जामीनदार हजर केलेले आहेत आणि बनावट कागदपत्र तयार केलेले आहेत.
मॅडम पाच आरोपींनी आतापर्यंत किती जामीनदारांना जामीन दिलेले आहे? काय?
त्याची आपण आता सखोल तपास करत आहोत. आतापर्यंत आपल्याला पुण्याचं खडकी कोर्ट आणि मुंबईचं बोरिवली कोर्टातून माहिती मिळाली आहे की त्यांनी अशा प्रकारे बनावट किंवा बोगस कागदपत्र बनवले आहेत.
म्हणून बोगस जामीनदार हे द्यायचे त्याचे काय पैसे चार्ज करायचे आणि ते करायचे ते किती करायचे?
याच्यामध्ये आपल्याला केलं तपासात असं निष्पन्न झालंय की ते पंधरा हजार रुपये एका जामीनदाराकडून जामिनासाठी घ्यायचे एका जामिनासाठी.
मॅडम आरोपीला अटक करून त्याला एमसीआर पण झाला मग तुमचा तपास पूर्ण झालाय का?
तपास पूर्ण झालेला नाही अजून इतर जो काही तपास आहे तो चालू आहे.
मग त्याला कस्टडी.
का नाही मागितली तुम्ही कोर्टाकडे?
कोर्ट कस्टडी मागितली मी कोर्टाकडे. कोर्टाचा प्रोसिजरचा भाग आहे. आलोय.
मग त्याला.